आणि आपल्या सनातन धर्माची ताकद किती हे पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की बघा. अहो, ते मंदिर हवेमध्ये झुलत आहे, झुलतंय हवेमध्ये, की हे पाहून विज्ञान सुद्धा हैराण आहे. अनेक वैज्ञानिकांना सुद्धा त्याचा शोध लागला नाही, हे कसं तयार केलं असेल. अहो, आपण विचार करा की हजारो वर्षापूर्वी अत्याधुनिक सामुग्री नसताना हे मंदिर कसं बनवलं असेल बरं. भारतातील एकमेव मंदिर असं आहे की ते वर्षातून एकदाच उघडतं बघा, 365 दिवसातून एकदाच खोललं जातं. आणि नागपंचमीच्याच दिवशी ज्यावेळेला भगवंताचं दर्शन होतं देवादेव महादेवांचं, ते फार महत्वाचे. हे पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की बघा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आणि हे मंदिर फक्त नागपंचमीच्याच दिवशी खोललं जातं बघा. तर बांधवांनो, हे मंदिर उज्जैन मधलं नागचंद्रेश्वर मंदिर आहे. रात्री 12 ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत फक्त 24 तास. आणि याच वेळेस महादेवांचं दर्शन आपल्या त्या ठिकाणी होतं बघा. nagchandreshwar mandir महाकालच्या बघा शिखरावरती हे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये बघा 11व्या शतकातील एक शिवप्रतिमा आहे. या शिवप्रतिमामध्ये भगवान शिव आपल्या परिवारासोबत 7 फण्याच्या नागावरती बसलेले आहेत बघा. अहो, अशी प्रतिमा अखंड सृष्टीमध्ये कुठं नाही बघा. असंही सांगितलं जातं की ही प्रतिमा नेपाळमधून आणली आहे. आपण अनेक ठिकाणी पाहिलं असेल की भगवान विष्णू सापांच्या शय्येवरती बसलेत, परंतु असं एकुलतं एक मंदिर आहे की या ठिकाणी देवादेव महादेव सापांच्या 5 फण्या आहेत आणि त्या नागावरती विराजमान आहेत बघा, बसलेले आहेत. आणि या ज्या मंदिराचं निर्माण जे आहे ती सरासरी 1050 चा काळ परमार राजा भोजने या सुंदर मंदिराची निर्मिती केली. आणि परमार राजा म्हणजेच धार, धार त्यांचं देवा, अशा महापराक्रमी राजानं हे मंदिर बांधले बघा. बांधवांनो, त्या ठिकाणी अशी मान्यता आहे की सापांचा राजा तक्षक या मंदिरात राहतोय बघा. आणि या ठिकाणी महादेवांची जर आराधना केली तर सर्प दोषातून मुक्ती मिळते बघा आपल्याला. तर या ठिकाणी भगवंत आले कसे, देवादेव महादेव आले कसे, तर बांधवांनो या ठिकाणी म्हणजे सापांचा राजा तक्षकने भगवान शिवशंकराची तपश्चर्या केली. आणि त्यावेळेला बघा भगवान शिवशंकर प्रसन्न झाले राजाला. आणि त्या ठिकाणी बघा तक्षकाबरोबर राहण्याचं वचन दिलं भगवंतानी, महादेवांनी. आणि तेव्हापासून तक्षक राजा भगवान शिवशंकराबरोबर या ठिकाणी राहतायत बघा. आणि त्यावेळेला बघा भगवान महाकाल यांना वाटू लागलं की भगवान शिवशंकरांच्या तपश्चर्यामध्ये बाधा येईल बघा अनेक लोक आल्यानंतर. त्यासाठी बांधवांनो फक्त नागपंचमीच्याच दिवशी तक्षक व महादेव या ठिकाणी दर्शन देतात आपल्याला. बाकी पूर्ण वर्ष हे मंदिर बंद राहत. आणि नागपंचमीच्याच दिवशी ज्यावेळेला भगवंताचं दर्शन होतं देवादेव महादेवांचं, ते फार महत्वाचे. आणि त्यावेळी बघा 3 वेळा पूजा होती. पहिली पूजा मध्यरात्री, दुसरी पूजा दुपारी प्रशासनाकडून होते आणि तिसरी पूजा ज्यावेळेला महाकालची पूजा होते त्याच्यानंतर मंदिर समितीकडून पूजा केली जाते भगवान शिवशंकरांची. पण थोडासा विचार करा की हजारो वर्षाचा काळ गेला. त्या काळी काय माणसाकडे अत्याधुनिक अशी काय शस्त्र होती का तयार करण्याची, म्हणजे कापण्यासाठी दगडी, असं काही नव्हतं बघा. पण तरी सुद्धा ही मंदिर बनवली कशी असं याचं रहस्य विज्ञानालाही समजलं नाही. तर बांधवांनो, सनातन धर्मापेक्षा कुठलाही धर्म जुना नाही. ज्यावेळेला ही सृष्टी निर्माण झाली तेव्हापासून स्वतः देवानं तयार केलेला धर्म आहे. सुरुवात तर कुणाला माहीतच नाही, पण शेवट आता कधीच होणार नाही. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.